आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Khed तालुक्यातील अतिदुर्गम भागातील गायकवाडी या ठिकाणी दापोडी पुणे येथील जनता शिक्षण संस्थेचे श्रीमती CK Goyal कला वाणिज्य महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे विशेष श्रम संस्कार शिबिर दिनांक 14 जानेवारी ते 20 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये संपन्न झालंय. शिबिरामध्ये सामाजिक जाणीवेच्या उद्देशानं विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले असून त्यामध्ये महिला उद्योजकता विकास शिबिर, मोफत पशुचिकित्सा शिबिर, मोफत डोळे तपासणी आणि चष्मे वाटप शिबिर, सकाळी श्रमदान, दुपारी व्याख्यानमाला, संध्याकाळचे सांस्कृतिक कार्यक्रम यांसारख्या कार्यक्रमांचं आयोजन मोठ्या उत्साहात होत आहे आणि या कार्यक्रमांना गावातील लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय. श्री मयूर दौंडकर युवा फाउंडेशन राजगुरुनगर यांच्या सौजन्यानं गावातील लोकांसाठी मोफत नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. मोफत डोळे तपासणी आणि चष्मे वाटप शिबिराचं उद्घाटन सकाळी ठीक 9:30 वाजता ग्रामपंचायतच्या सभागृहात करण्यात आलंय. याप्रसंगी श्री विजय बडे, अध्यक्ष मयूर दौंडकर युवा प्रतिष्ठान, श्री आकाश दौंडकर, श्री स्वप्नील दौंडकर, श्री अक्षय विधाते हे मान्यवर मयूर दौंडकर युवा प्रतिष्ठानच्या वतीने उपस्थित होते. तर ग्रामस्थांमधून आनंदराव गाडगे, काळूराम राक्षे, संभाजी गावडे, विठ्ठल गावडे, फुलचंद सरडे यांच्या उपस्थितीमध्ये शिबिराचे उद्घाटन संपन्न झाले. शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना मयूर दौंडकर युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री विजय बडे म्हणाले, मयूर दौंडकर युवा प्रतिष्ठानच्या वतीने वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असून गायकवाडी तालुका खेडसारख्या दुर्गम भागात वयोवृद्ध माणसांचं प्रमाण जास्त असून त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने डोळे तपासणी आणि मोफत चष्मे वाटप शिबिर गरजेचं होतं. त्या दृष्टीने सदर शिबिर राबवण्यात आलंय. गायकवाडी सारख्या गावामध्ये 21व्या शतकात असताना सुद्धा मोबाईल अभावी संपर्कासाठी लोकांची मोठी गैरसोय होतीये. त्यामुळे अनेक समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागतंय. आम आदमी पक्षाच्या वतीनं लवकरच याबाबत मुख्यमंत्र्यांपर्यंत संबंधित विभागाशी पाठपुरावा करून ग्रामस्थांसाठी मोबाईल टॉवर सुविधा उपलब्ध करून देण्यात येऊन प्रदीर्घ प्रलंबित समस्या सोडवण्यात येईल असं आश्वासन याप्रसंगी देण्यात आलंय. मोफत नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप शिबिरासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. त्याचा सहभाग उल्लेखनीय होता. गावामध्ये वयोवृद्ध लोकांची संख्या मोठी असून त्यांना या शिबिराचा मोठा फायदा झालाय. या शिबिरामध्ये 130 पेक्षा अधिक लोकांनी सहभाग घेतला आणि या शिबिराचा लाभ घेतला. शिबिराचं संयोजन राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब माशेरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक सिद्धार्थ कांबळे, प्राध्यापक उत्तम गोरड, प्राध्यापक अक्षदा पानसरे, श्री लक्ष्मण कोहिनकर यांनी केलंय. तर संयोजनासाठी रत्नप्रभा मोरे, काजल काटे, कपिल कांबळे, धीरज ससानी आणि इतर विद्यार्थ्यांचे सहकार्य लाभले. मयूर दौंडकर युवा प्रतिष्ठान राजगुरुनगर यांच्या सौजन्यानं सदर शिबिर संपन्न झालंय. शिबिराचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब यांनी केले. प्रास्ताविक विजय बडे यांनी केले. आभार स्वप्नील दौंडकर यांनी मानले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, खेड.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.